Tisara Dola.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज मितीस रस्ते अपघातांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून निष्पाप व्यक्तींचे नाहक बळी जात आहेत. अशा कठीण समयी जर प्रत्येकाने वाहतूक नियमाचे पालन केले तर अपघातांच्या घटनांना आळा बसू शकेल आणि खऱ्या अर्थाने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा होईल, असं प्रतिपादन प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे यांनी केले. आज रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने दत्त इंडिया साखर कारखाना येथे व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे यांनी उपस्थित चालकांना वाहतूक नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले, तर असिस्टंट इन्स्पेक्टर सौरभ धडस यांनी अपघात टाळण्यासाठी काय खबरदारी घ्यावी याबाबत मौलिक मार्गदर्शन केले. याप्रसंगी कारखान्यातील ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर्सना रेडियम रिफ्लेक्टर पट्ट्या व कापडी बॅनर लावण्यात आले. प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे, असिस्टंट इन्स्पेक्टर सौरभ धडस यांचा दत्त इंडियाच्या वतीने व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांनी शाल, श्रीफळ, फेटा बांधून यथोचित सन्मान केला. शेवटी मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर उपस्थित चालकांना तिळगुळाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास cane manager Mohan Pawar, office superintendent Deepak Shinde, cane yard supervisor Sanjay Pawar आदींसह ट्रॅक्टर चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्त्यात आता बघितलं असेल आपण, काही गाड्या रस्त्यात तशाच अं, हे झालं असेल, बिघाड झाला असेल तर रस्त्यात तशाच सुटून जातात. त्या वाहनाला दुसरं वाहन येऊन काय होतं? धडकतं. जर हे रिफ्लेक्टिव्ह टेप त्याच्या पाठीमागे असेल तर त्या दुसऱ्या वाहनाला काय समजेल की बाबा समोर काहीतरी आहे. लक्षात घ्या, रिफ्लेक्टिव्ह टेप सर्वात महत्वाची. ही रिफ्लेक्टिव्ह टेप आता आपण लावणारच आहोत सगळ्या ट्रॅक्टरला. हा जो बोर्ड आहे हा बोर्ड पण तेवढाच महत्वाचा आहे. याच्यावर सुद्धा काय रिफ्लेक्टिव्ह टेप आहे. हा जर पाठीमागे लावला तर पाठीमागच्या वाहनाला काय दिसेल की बाबा काहीतरी समोर उभं आहे. लक्षात घ्या, कारखाना जर आपल्याला एवढी सर्व मदत करत असेल तर आपलं पण काय आहे? कर्तव्य आहे. काय करायचंय की अपघात होणार नाही याची काळजी कुणी घ्यायची आहे? आपण घ्यायची आहे.
लगेच वळू शकतो. हा कॉर्नर तुम्ही घेऊ शकता, बरोबर आहे? हे लक्षात बेसिक गोष्ट. आता सिग्नल पाळताना बरेच जण काय करतात?
सगळ्यांनी टाळ्या परत एकदा जोरात. बघा, साहेबांचं तुम्ही सगळेजण फोटो डिझाईन ठेवायला लागलाय. बघा.
अभियान दोन हजार पंचवीस या निमित्ताने आज आपण श्री दत्त सहकारी साखर कारखाना अ, माधवनगर सांगली इथे आपण आलेलो आहोत. इथे वाहन चालकांना मार्गदर्शन अ, केलेलं आहे वाहतुकीच्या नियमांबद्दल. त्यानंतर इथे जे काही ट्रॅक्टर आणि ट्रेलर आहेत त्याला रेडियम हे अ, लावण्याचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर जे काही पाठीमागे अ, अ, हे आहे की वाहा रिफ्लेक्टिव्ह टेप किंवा रिफ्लेक्टिव्ह पडदा तो पण लावण्याचा इथं कार्यक्रम झालेला आहे. हे सर्व कार्यक्रम अ, श्री दत्त कारखान्याचे मॅनेजिंग व्हाईस चेअरमन शिंदे साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली सर्व हे झालेलं आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने मी आणि सौरभ अ, दडस साहेब इथं येऊन वाहन चालकांना अ, वाहतुकीच्या नियमांचं अ, मार्गदर्शन पण केलेलं आहे. या निमित्ताने हा अ, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान जास्तीत जास्त आपल्याला अ, हे करायचं आहे, अ, यशस्वी करायचा आहे. त्या निमित्ताने आपण इथं कार्यक्रम घेतलेला आहे. अ, ह्या कार्यक्रमाच्या अ, घेतल्यानिमित्त मी अ, कारखान्याचे व्हाईस चेअरमन जी शिंदे साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.